मुंबईतील मालाड मालवणी येथे भाजपा आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सरकारी जमिनीवरून अतिक्रमण करून उभारलेली अनधिकृत मस्जिद, मजार, मदरसा, लँड जिहाद, लव्ह जिहाद, ड्रग्ज नशा मुक्ती मालवणी हिंदूंना स्थलांतर करण्यास भाग पाडणे या विरोधात सकल हिंदू समाज मालाड मालवणी यांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज सहभागी होता.
लँड जिहादच्या नावाने ते सगळीकडे जागा भरून ठेवलेली आहे. पाहिजे तिथे अतिक्रमण करतात, पाहिजे तिथे बोर्ड लावून टाकतात. पार्किंगची जागा असो, महसूलची जागा असो, हे लोकांना कुठलाही नियम लागत नाही. हे लोक सगळे नियमाला फाट्यावर मारतात. कारण का हे लोक मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच मानत नाहीत. त्यांना आपल्या देशामध्ये शरिया कायदा लागू करायचा आहे, लक्षात घ्या. त्या लोकांना आपलं संविधान नको आहे. जे जे शरिया कायद्यामध्ये लिहिलंय ते ते हे लोक त्या पद्धतीने त्या त्या पावलावर चालतात. अतिक्रमणाच्या नावाने ह्यांचे मोहल्ले तयार करतायत. मोहल्ले बाहेरून लोक आणतात. माझ्याकडे असंख्य प्रकरणं आहेत. माहीमवरून लोक आणली आहेत इथे आणि मतदार केलेले आहेत तुमच्या इथे. आणि मग मतदार झाल्यानंतर ते त्यांच्याच विचाराचे लोक निवडतात आणि ते नगरसेवक बनल्यानंतर आपला या मालवणीचा इस्लामीकरण कसं करेल, इथे हिरवकरण कसं करेल, ह्यावर त्यांचे कार्यक्रम सुरू होतात.